ज्ञानी महात्मा जाजली नावाचा वर्षानुवर्षे पाण्यामध्ये उभा राहून त्यांनी तपश्चर्या केली आणि एक दिवस तपश्चर्याचं फळ असं झालं की आकाशवाणी झालं आणि जाजलीला ज्ञानप्राप्ती झाली, आत्मज्ञान झालं. आणि जाजली बाहेर पडला, चेहऱ्यावरचे भाव बदललेले, अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर मला ज्ञानप्राप्ती झाली अशा भावामध्ये जाजली निघाला. एक जणांनी भेटला, वेडा वारकरी होता आपला साधा, तो म्हणला काशीमध्ये थोडासा चक्कर मार, तुलाधार नावाचा एक किराणा दुकानचा दुकानदार आहे, त्याला जरा भेटून ये. मला काय भेटायचं तुलाधाराला, कोण तो तुलाधार किराणावाला, अहो जा महाराज जरा भेटून तरी या. म्हणून तो तुलाधार कुठे, तुलाधार कुठे असं करत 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 तुलाधाराच्या दुकानाच्या जवळ गेला. ते समोर असं तुलाधाराचं दुकान होतं, तो त्या तराजूमध्ये वस्तू मोजून गिरायकांना देत होता. समोरून जाजली महाशय यायला लागले. तुलाधारने आवाज दिला, या जाजली महाराज, आपलं स्वागत आहे. अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर आपण पाण्यातून बाहेर आलेला आहात आणि आपल्याला ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, माझ्या दुकानात आपलं स्वागत आहे. सगळा अहंकार गळून पडला. त्या तुलाधाराच्या पायावर डोकं ठेवलं. अरे तू तर साधा संसारी, किराणा दुकान चालवणारा, तराजूमध्ये धान्य मोजून देणारा, तुला हे ज्ञान कसं झालं? त्याला तुलाधाराने उत्तर दिलं. ते उत्तर फार महत्वाचं आहे का. तुलाधाराने सांगितलं की मी जे जे काही करतो ते सगळं कर्म त्याला अर्पण करून करतो. मी जे कर्म करतो त्याच्यामध्ये माझा भावच नसतो. माझ्या हृदयामध्ये सतत आणि सतत भगवंताचं चिंतनच चालू असतं आणि त्यामुळे माझं कर्म कोणतंही असलं तरी ते अकर्म अवस्थेला किंवा नैष्कर्म्य अवस्थेला गेलेलं असतं. त्याच्यामुळे भगवंताने मला हे ज्ञान दिलं की समोरून जाजली महाशय आलेले आहेत, त्यांचं स्वागत करावं.